हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आम्ही आता लोणीला चाललो आहे, म्हणजे आम्हाला ॲडमिट होण्यासाठी सांगितलं होतं डॉक्टरनी, तर लोणीला चाललो आहे. नेमकं रस्त्याने जाता जाता गाडी पंक्चर झाली आहे, हे बघा. तर मिस्टर आता पंक्चर म्हणजे गाडी पंक्चरला टाकली आहे, गाडीचं पंक्चर काढत आहे, तोपर्यंत मी बसले. हे बघा बॅग पण आहे, बॅग बॉटल. तर नेमकं मध्येच गाडी पंक्चर झाल्यामुळे आता पंक्चर काढताय, तोपर्यंत मी बसले आणि भरपूर ऊन झाले, उशीर पण खूप झाला. तरी बघा पंक्चर काढून झाले, आता चाक बसवते गाडीला. पंक्चर झाले काढून, आता ॲडमिट होण्यासाठी बॅग भरली होती. झालं काढून?
टाइम झाला.
हां. हॅलो फ्रेंड, तर आलोय आम्ही लोणीला हॉस्पिटलला. हे बघा डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील, प्रवरा ग्रामीण रुग्णालय. मिस्टर गाडी लावत आहे पार्किंगला, गाडी लावायला गेले. गाडी
त्या लोखंडाचं नाही का?
हां
ते लावली नाही लक्षात.
हां, तेच तर म्हणलं.
लोणीवरून आलोय घरी. आता जस्ट गाया बांधल्या आणि प्रियंकाला केलं आहे ॲडमिट लोणीला आणि मी आलोय घरी. खूप धावपळ चालू आहे आज माझी. ॲडमिट करून घेतले डॉक्टरांनी. 2 दिवस झाले व्हिडिओ काढायला वेळ भेटला नाही. तर इकडं गायांना चारा टाकला आहे कुटीन ते, आणि मला घास कापायला जायचं आहे आता. तर चला, एक वजं टाकलं आहे आणि इकडं घास टाकला, काय ना घासं खाऊन झालं आहे. कोंबड्या पण घास खाते. आता गिनी आणायला जायचं आहे. इकडं संपूर्ण घास केलेला आहे गायांकरता. पण उन्हाळ्यामुळे एवढा काय वाढत नाही. आणि इकडं गिनी करेल आहे. आता गिनी घेऊन जायचं आहे मला. त्याची धावपळ चालू आहे मित्रांनो. वातावरण पण झालं आहे पावसाचं. इकडे ब्याला सोडलाय घास. तर गिनी घेऊन जायचं घरी गायांना. आणि प्रियंकाला ॲडमिट केलं आहे लोणीला.
तर चला आता गिनी तोडून घेतो झटपट. तर आता गायांना पूर्ण चारा घालून झाला. आता खाद्य टाकले का खाद्य खाते लगेच पिळायला सुरुवात करायची. दोन आणि दोन चार पाच सहा सात, सात गाय आहे. दोन कार्ड म्हणजे 10-11 जाणार आहे मित्रांनो. इकडं गावरान गाई, इकडे शेळ्या आहे, इकडे कारोड खाद्य खाती, इकडे चहा झाला, चहा घ्यायचा आहे. झाला का चहा? तर कोंबड्या आहे. तर चहा घ्यायला जायचं आहे आता. मित्रांनो, गाया बिया पिळून झाल्या, आता दुधाला जायचं आहे आणि 7:30, 8 वाजून ते 7 वाजून 45 मिनटं झाले. तर चाललो आहे आता मी दुधाला. आणि गाया पण चारा खात्या परत. तर चला, अंधार झाला आहे आता.